राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. सोयाबीनच्या दरामध्ये घसरण, शेतकरी अडचणीत. जुन्नर तालुक्यातील चित्र, शासनाकडून चार हजार आठशे रुपये हमीभाव देऊन बाजारामध्ये त्यापेक्षा खालच्या दराने सोयाबीन खरेदी करण्यात आली. आधार लिंक नसल्याने संजय गांधी श्रावणबाळ योजनेचं अनुदान रखडले. बारामती बाजार समित्यामध्ये सुरू झाले तूर हमीभाव खरेदी केंद्र. पहिल्या दिवशी चाळीस क्विंटल तूर खरेदी झाली, तर केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमी दरानुसारच होणार आता खरेदी. आधार लिंक नसल्याने वीस हजार जणांचे पंधराशे रुपये लटकले. बँक खात्याला आधार लिंक नाही, त्यामुळे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला मिळाले नाही. घाम गाळला, नशिबी फळ फळकलं. मोसंबीच्या दरामध्ये झपाट्यानं वाढ. पाचोड येथील मार्केटमधील गुरुवारी दोनशे टनांची आवक झाली, तर प्रति क्विंटल तेवीस हजार रुपयापर्यंत मिळतोय भाव. नाफेडच्या खरेदीनंतर सोयाबीनची घसरण सुरूच, तर भाव चार हजारांच्या आतच. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. काहींना गरजेपोटी विकला, तर काहींच्या घरामध्ये सोयाबीन पडून. सीसीआयने कापूस खरेदी गुंडाळली, तर चार केंद्रावर पावणे दोन लाख क्विंटल कापसाची खरेदी. जानेवारीपासून एक हजार रुपयांना भाव कमी. खात्यावर पंधराशे रुपये येणार होते, त्याचं काय झालं? आधार बँक खात्याची संलग्न नसल्याने लाभार्थी आले नाहीत पैसे. यंदा ज्वारीपेक्षा कडब्याला भाव, तर शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचं संकट. तीर्थपुरी परिसरातील शेतकऱ्यांना ऊसाची अधिक लागवड केल्याने ज्वारीच्या क्षेत्रामध्ये झाली घट. अवकाळीने रब्बी पिकांचा घास पळविला, तर गहू, उन्हाळी ज्वारी, हरभऱ्यासह आंब्यांचं नुकसान. वादळी वाऱ्यासह केळीच्या बागांनाही बसला फटका. शेतकऱ्यांना ई केवायसीकडे पाठ, तर एकवीस कोटी सत्याहत्तर लाखांचं अनुदान पडून चार दिवसामध्ये मुदत. अतिवृष्टीमुळे गत खरीपातील पिकांचं नुकसान भरपाई. वर्ष उलटलं तरी शेतकऱ्यांना गारपिटीचं अनुदान मिळेना. शेतकरी मोठ्या संकटात. शेतकऱ्यांना आता अनुदानाची प्रतीक्षा. गारपीट होऊन एक वर्षाचा कालावधी उलटला तरी टेंभुर्णीसह परिसरातील अनेक शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत गारपीट अनुदानाची प्रतीक्षा आहे. मागील दोन महिन्यापूर्वी टेंभुर्णीतील काही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळाले असले तरी अद्यापही शेकडो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहे. दरम्यान रखडलेलं अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे अशी मागणी गारपीटग्रस्त शेतकरी करत आहे. चाऱ्यासाठी खर्च दुप्पट तर उत्पन्न दीडपट. महागाईमुळे जिल्ह्यातील पशुपालक आले अडचणीत. सोनं चांदीच्या भावाने घेतली गुढीपाडव्याच्या तोंडावर उसळी. सण उत्सवाच्या काळामध्ये सराफा बाजारामध्ये खरेदीकडे वाढला कल. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का ते आता तपासणार. तीन हजार लाडक्या बहिणींना रडारवर, कुटुंबासह आढळल्यास लाभ होणार आता बंद.
आता शेतामध्ये बोरवेल खोदण्यासाठी मिळवा पन्नास हजार रुपयांचं अनुदान. महाडीबीटी पोर्टलवर करा अर्ज. अनुसूचित जमातीसाठी शेतकऱ्यांसाठी आहे ही योजना. एकतीस मार्चपूर्वी पीक विम्याचे पैसे द्या. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामासाठी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विधान भवनामध्ये दिली. पीक विमा मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. शेतीमालाचे दर गडगडले, शेतकऱ्यांना वाढली चिंता. लागवड खर्च निघणंही झाले आहे कठीण. दरवाढीचा फायदा नाही, शेतकरी मोठ्या संकटात. अखेर सात महिन्यांनंतर पासष्ट हजार शेतकऱ्यांना मदत झाली मंजूर. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नैसर्गिक आपत्ती आणि राज्य शासनाकडून प्राप्त झाला निधी. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी सध्या समोर आलेली आहे. एकतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर आणि एकवीस ते तेवीस सप्टेंबर झालेल्या अतिवृष्टीमुळे त्रेपन्न हजार आठशे एकतीस हेक्टरवरून अधिक क्षेत्रावरील खरीप पिकांचं नुकसान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाने या पीक नुकसानीचा अहवाल विभाग स्तरावर सादर करीत बाधित पासष्ट हजार पाचशे चार शेतकऱ्यांसाठी निधीची मागणी केली होती. तब्बल सात महिने उलटल्यानंतर शासनाकडून बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. या संदर्भातील शासन निर्णय अठरा मार्चला निर्गमित करण्यात आलेला होता. बेचाळीस हजार जणांना काढला फार्मर I D तर शासकीय मदत मिळवणे होणार आता सोयीचं. सांगोला तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांची माहिती तर फार्मर I D काढण्याची प्रक्रिया वेगाने सुरू. आयुष्यमान भारत कार्ड काढणार तरच मिळणार मोफत उपचार. धुळे जिल्ह्यातील आतापर्यंत सात लाख नव्वद हजार नागरिकांना काढले आहेत आयुष्यमान भारत कार्ड. जिल्ह्यातील पावणे चार लाख रेशन कार्ड धारकांना लाभार्थ्यांसाठी ई केवायसी बाकी. आठ लाख चौऱ्याऐंशी हजार लाभार्थ्यांना केली ई केवायसी तर दहा दिवसात उर्वरित पूर्ण करण्याचं आव्हान. मागील वर्षापेक्षा कांद्याला चांगले दर मिळाले तर मार्चमध्ये दर टिकून. यंदा उशिराने आवक सुरू तर निर्यात शुल्कामुळे नुकसान तर वीस टक्के निर्यात शुल्क. शेतकऱ्यांचं अनुदान थांबवणे योग्य नाही, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. सोलापुरामध्ये कांद्याचे दर गडगडले, प्रति क्विंटल एक हजार रुपयांची घसरण, शेतकरी मोठ्या संकटात. पीक विम्याचे एकवीसशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. राज्य सरकार दोन दिवसामध्ये देणार हप्ता. राज्यातील बावीस जिल्ह्यातील चोपन्न लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विमा योजनेअंतर्गत एकवीसशे साठ कोटी रुपयांचा भरपाईला मंजुरी मिळाली असून राज्य सरकार लवकरच विमा कंपन्यांना सातशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता देणार आहेत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे.
केंद्राकडून अनुदान विसा मिळवण्याचा मार्ग मोकळा, अट पूर्ण केल्याने थकीत अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. केंद्र शासनाकडून अडकून पडलेलं अनुदान मार्च एंड पूर्वी मिळवण्याची कृषी विभागाने केलेल्या नियोजनाला यश मिळवण्याची शक्यता आहे. केंद्राचा चौथा हप्ता मिळवण्यासाठी देशात सध्या केवळ राज्याचा कृषी विभागच पात्र ठरल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. अतिवृष्टीचं नुकसान भरपाई आली, शेतकऱ्यांना पेढे वाटा. पावसाळ्यामुळे जुलै, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये झालेला अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते. आधार कार्ड बँक खाते लिंक करणे आता आवश्यक असणार. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँक खाते खात्यांशी जोडलेलं असणं आवश्यक आहे. आधार लिंक नसल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळण्यात अडचण येऊ शकते. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना या निधीमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या हातात थेट मदतीचा पैसा गेल्याने त्यांना शेतीसाठी आवश्यक तयारी करणे आणि कर्जफेड करणे सोपे होईल, असे सूत्रांनी कळवले आहे. तेराशे क्विंटल सोयाबीन खरेदीचा खोट्या नोंदी. तर अकोला जिल्ह्यातील नाफेडच्या सोयाबीन खरेदी प्रक्रियेमध्ये मोठा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे. तर व्यवस्थापक, संगणक चालक आणि अज्ञात व्यापाऱ्यांना संगनमत करून बाराशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीन खरेदीची बनावट नोंद केली. यामुळे पन्नास लाखांची फसवणूक झाल्याचा आरोप करत आहे. राज्यामध्ये पावसाचं वातावरण कायम. कोकणामध्ये उद्यापासून उष्णता वाढवण्याचा अंदाज. राज्यामध्ये ढगाळ हवामानामुळे काही प्रमाणात गारवा आला असला तरी पावसाचा प्रवाह काही भागामध्ये कायम आहे. कोकणासह काही जिल्ह्यात उष्णतेचा पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्याच्या दीर्घायुमुळे शेतकऱ्यांना विमा भरपाई नाही. खरीपाचे बावीसशे एकोणतीस कोटी रुपये अजूनही प्रलंबितच. शेतकरी योजना लॉटरी पद्धतीने राबवणे बंद, लवकर शासन निर्णय काढण्यात येणार. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, लाभार्थ्यांना होणार आता फायदा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती लढ्यामध्ये सहभागी व्हावे, विनायकराव जाधव. कर्जाचा तगादा लावणाऱ्या बँक पतसंस्था विरोधामध्ये तक्रार करण्याचं केलं आवाहन. नुकसान होऊन सहा महिने उलटले तरीही शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. फारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कारवाईची केली मागणी. वर्षभरानंतरही गारपीटग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये एक कोटी अठरा लाखांच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. चारासाठी खर्च अडीच हजार, दूध विकून महिन्याला दोन हजार रुपये. पशुपालकांचा होतोय आत्ता बट्ट्यांचा खेळ. पशुखाद्य महाग झाल्याने पशुपालन आले धोक्यात. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. सहा महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या यांदांचं काम पूर्ण झाले नाही, त्यामुळे शेतकरी संकटात सापडले. हळदीचे भाव उतरले, चौदा हजार रुपयाहून आले अकरा हजार रुपयावर. हळद काढणी प्रति एकर मजुराला मिळणार बा पंधरा हजार सहाशे रुपये.
खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करा. मुखेड जिल्ह्यातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जवळपास अकरा लाख शेतकऱ्यांना पीक विमा घेतलेला आहे. मात्र दिलेल्या मुदतीत या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झाला नाही, तो तत्काळ वाटप करावे अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे. या संदर्भातील तहसीलदार राजेश जाधव यांना शेतकरी पुत्र संघर्ष समितीचे बालाजी ढोसणे यांना निवेदन दिले. अधिग्रहणाचे सव्वीस लाख बावन्न हजार रुपये अडकले. किनवट तालुक्यातील यंदा अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांचा नकार. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना. गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. सहा महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या यंदाचे कामे पूर्ण झाले नाहीत. शेतकरी मोठ्या संकटात. वर्षभरानंतर गारपीटग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये एक कोटी अठरा लाखांचं नुकसान भरपाईची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. नुकसान होऊन सहा महिने उलटले तरीही शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. फारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा. तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कारवाईची केली मागणी. तर कापूस सोयाबीनवरलं अनुदान शेतकऱ्यांना मिळेना.